श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, उद्यापासून घटस्थापना होणार आहे. तर घटस्थापनेच्या वेळी घरामध्ये अखंड दीप लावला जातो. तर ते दीप नऊ दिवस विझला नाही पाहिजे याची विशेष काळजी घेतली जाते. कारण आपण जेव्हा घट बसवतो त्या घटासमोर दिवा हा कायम तेवत राहण्यासाठी काही घरगुती उपाय, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. घटस्थापनेपासून घरात अखंड दीप का लावला जातो, दिवा लावण्याआधी जाणून घ्या महत्त्वाच्या गोष्टी. थोड्याच दिवसात शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. आश्विन महिन्यातील प्रतिपदेला देवीच्या नवरात्रीची घटस्थापना होते. या काळात उपवास, पूजा, पारायण या गोष्टी करून भाविक देवीची भक्ती करतात. आपल्या सर्व इच्छा त्यांना बोलून दाखवतात आणि नऊ दिवसामध्ये जे मनापासून मागितलं ते नक्कीच पूर्णही होतं. महिषासुराला ठार मारून सृष्टीचं रक्षण करणाऱ्या देवीचा हा उत्सव असतो. देवीला तेजाची मूर्ती मानलं जातं. ज्योत, ऊर्जा, तेज ही अंधाराला नष्ट करणाऱ्या प्रकाशाची रूपं आहेत. त्यामुळे नवरात्रीमध्ये घट स्थापन करून त्याच्याजवळ अखंड तेवणारा दिवा ठेवला जातो. नऊ दिवस नऊ रात्री त्या दिव्याची ज्योत मालवणार नाही याची विशेष काळजी आपण घेतली जाते. कारण अशी परंपरा आहे की दिवा हा कायम तेवत राहिला पाहिजे. यंदाच्या नवरात्रीमध्ये अखंड दीप तेवत राहण्यासाठी विशेष काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. चला तर मग सविस्तरपणे आपण आज जाणून घेऊया. हिंदू संस्कृतीमध्ये कोणत्याही शुभ कार्याआधी दिवा लावण्याची परंपरा आहे, ज्यामुळे जाहीर कार्यक्रमापूर्वी दीप प्रज्वलन केलं जातं. दिवा हा सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक समजला जातो. त्यामुळेच नवरात्रीत नऊ दिवस अखंड दिवा लावला जातो. देव्हाऱ्यात दिवा लावताना तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावण्याबाबत वेगवेगळे नियम आहेत. तेलाचा दिवा देवाच्या डाव्या बाजूस व तुपाचा दिवा हा देवाच्या उजव्या बाजूला लावण्याची प्रथा आहे. तसं करणं शुभ समजलं जातं. दिवा लावताना दीप घृतदक्षे तेलयुतच वामत हा मंत्र जप करावा. या मंत्र उच्चारामुळे दिवा लावण्याचे महत्त्व मिळणार आहे, फळ वाढणार आहे असं समजलं जातं. नवरात्रात देवघरात अखंड दीप प्रज्वलित करताना घरातील वातावरण सात्विक राहील याची विशेष दक्षता घ्या. कारण नऊ दिवस हे देवीचे उपवास पकडण्याचा दिवस आहे, त्यामुळे नॉनव्हेज वगैरे खाऊ नका. देवीची उपासना करताना मांसाहार वर्ज्य करावा. मद्यपानही करू नका, कारण घरामध्ये सकारात्मक वातावरण ठेवणे गरजेचे आहे. घरात कोणतीही अपवित्र गोष्ट ठेवू नये. ब्रह्मचर्याने पालन करावे. नवरात्रीतील अखंड दिवा मालवला तर हे अशुभ समजलं जातं. दिव्याची ज्योत हवेने मालवू नये यासाठी काचेचं झाकण दिव्यावर ठेवू शकता. काही कारणाने दिवा विझला तर तर देव्हाऱ्यातील दुसऱ्या दिव्याने त्याला पुन्हा प्रज्वलित करावं. अखंड तेवतणारा दिवा हे देवीचं रूप आहे. अनेक घरामध्ये दिव्यालाच घट समजून त्याची स्थापना केली जाते. त्यामुळे या काळात घर बंद करून जाऊ नका, कारण लक्ष्मी माता घरामध्ये प्रवेश करणार नाही. या नऊ दिवसामध्ये घर हे दिवसा कायम उघडे ठेवा. तसंच दिवा ठेवण्यासाठी जागा स्वच्छ व टापटीप असावी. घरातील शौचालय, बाथरूम जवळ घट स्थापन करू नका. यंदा सव्वीस ऑक्टोबरपासून नवरात्रीला सुरुवात होत आहे. घटस्थापनेपासून नऊ दिवस देवीची आराधना केली जाते. देवीच्या विधिवत रूपांची पूजा केली जाते. म्हणूनच अखंड तेवतणाऱ्या ज्योतीला नवरात्रीत विशेष महत्त्व आहे. नवरात्री सुरू होण्यास अवघे काही दिवस बाकी आहेत. त्यामुळे या उत्सवाच्या पूर्वतयारीला वेग आला आहे. या दरम्यान अनेकांच्या घरात घटस्थापना केली जाते. नवरात्रीच्या या काळामध्ये देवघरातील सर्व देव झाकले जातात आणि आई दुर्गारूपी घटाची पूजा करण्याची एक पद्धत आहे. घटस्थापना केल्यानंतर जो दिवा लावला जातो तो अखंड नऊ दिवस तेवत ठेवला जातो. अगदी नवव्या माळेपर्यंत दिवा विझू दिला जात नाही. पण अनेकदा वेगवेगळ्या कारणामुळे दिवा विझू शकतो आणि पूजेत खंड होऊ शकतो. असे होऊ नये म्हणून काहीतरी गोष्टी आधीच केल्या पाहिजे, जेणेकरून नवरात्रीमध्ये आपण जरी दिवा लावला तर विजयादशमीपर्यंत तो तेवत राहिला पाहिजे. कारण असं जर झालं तर तुमची पूजा यशस्वीरित्या पार पडू शकते. त्यासाठी विजयादशमीपर्यंत दिवा तेवत ठेवण्यासाठी मोठ्या आकाराचा दिवा घ्या. अखंड नऊ दिवस दिवा तेवत ठेवण्यासाठी नेहमी वापरल्यापेक्षा नेहमी वापरण्याच्या दिव्यापेक्षा थोडा मोठा आकाराचा दिवा घ्यावा. यामुळे दिव्यात तेल, तूप जास्त प्रमाणात राहू शकेल. शक्यतो मातीच्या किंवा पितळेच्या दिव्याचा वापर करा, ज्यामुळे अखंड ज्योत राहण्यास म नक्कीच मदत होईल. दिव्याची वात. काही लोक कापसापासून दिव्याची वात बनवतात, तर काही ठिकाणी रक्षासूत्राचा देखील वापर केला जातो. तुम्ही जर कापसापासून वात बनवत असाल तर ती नेहमीपेक्षा थोडी जाड आणि लांब म्हणजे नऊ दिवस पुरेल इतकी वात तयार करून ठेवा. कारण की जर लांब आणि जाड वात असेल तर दिवा विझण्याची शक्यता कमी असते. आणि जर रक्षासूत्राचा वापर करणार असाल तर ते वातीप्रमाणे व्यवस्थित वळून घ्या. नवरात्रीचा दिवा लावताना तूप किंवा जे तेल लवकर जळत नाही त्या तेलाचा वापर करावा, ज्यामुळे तेल लवकर संपणार नाही. यासाठी तुम्ही मोहरीचं किंवा तिळाच्या तेलाचा वापर करू शकता, त्यामुळेही दिवा लवकर विझणार नाही. दिव्यातील तेल आणि तूप संपत आले की त्यात पुन्हा तेल घालावे.
तसेच दिव्यात तेल घालताना अगदी ज्योतीपर्यंत तेल भरू नका, यामुळे देखील दिवा विझण्याची जास्त शक्यता असते. तांदळाचे दाणे घाला. दिव्यात तेल किंवा तूप घालण्याआधी थोडेसे तांदळाचे दाणे घाला. तांदळामुळे दिव्याला अखंड तेवत राहण्याची पुरेसे प्रमाणात ऑक्सिजन मिळतो आणि दिवा हा नऊ दिवस नक्कीच तेवत राहील आणि विझणार नाही. मित्रांनो, माहिती अगदी सोपी आहे. जर छोट्या छोट्या गोष्टी केल्या तर नक्कीच तुमची घटस्थापनेची पूजा नऊ दिवस फळाला येईल. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.